दोन वाघ एकत्र फिरल्यानंतर बाकी शेळी मेंढी असतात ते जरा घाबरतात का थोडा त्यांचा कॉन्फिडन्स कमी होईल.
हम्म. हम्म. हम्म.
पी ए लोक जर असे बोलायला लागले त्यांची लायकी काय आहे?
हम्म.
पी एनची लायकी आहे पी ए प्रमाणे राहायचा. जर त्यांचा बॉस जे फाईल देईल ना त्याप्रमाणे बोलायचं त्यांचं काम आहे.
हम्म.
आणि तुमच्या टोप्या घातलेला फोटो आहे ना, आम्ही सर्रास दाखवू तुमच्या नेत्या मंडळांचे. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ना बॅरिस्टर अंतुले झाले ना, आपले मोदीजी गेलेले ना केक कापायला.
हम्म. हो. नमस्कार, मी पूजा, लोकमतमध्ये तुमचं स्वागत आहे. निवडणुकांची रणधुमाळी अ, महाराष्ट्रामध्ये सुरू आहे. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका तोंडावर आहेत. विरोधक एकवटलेले आहेत. सर्वपक्षीय शिष्टमंडळ जे आहे ते निवडणूक आयुक्तांकडे गेलं. मतदार याद्यांमध्ये कशा प्रकारे घोळ आहे हे सांगण्याचा प्रयत्न केला. आपल्यासोबत या सगळ्या निवडणुकांच्या एकूणच मविआ सोबत raj thackeray आपल्याला पाहायला मिळालेले आहेत. या सगळ्यांवर बोलण्यासाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार Mahesh Sawant आहेत. पहिला प्रश्न मला थोडा वेगळा विचारायचा आहे. raj thackeray आपल्याला मविआसोबत पाहायला मिळाले. यानंतर एक चर्चा झाली की मविआमध्ये raj thackeray येणार का? त्याच्यामुळे अ, या प्रश्नाचं उत्तर मला असं वाटतं की ठाकरे जर आपण बघितलं तर कार्यकर्त्यांची मागणी आहे दोन्ही ठाकरे बंधूंनी एकत्र यावं, निवडणूक एकत्र लढावी. पण काल जेव्हा राज ठाकरेंना सुद्धा हा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा स्पष्ट अजूनही काही दिसत नाहीये युतीबाबत.
बघा, युती करणे न करणे हा प्रत्येकाचा वैयक्तिक हे.
हम्म.
फक्त प्रत्येक आमच्यासारख्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की दोन वाघ एकत्र आले पाहिजे.
हम्म.
दोन वाघ एकत्र फिरल्यानंतर बाकी शेळी मेंढी असतात ते जरा घाबरतात का थोडा त्यांचा कॉन्फिडन्स कमी होईल.
हम्म. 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 हम्म.
आणि कालच्या दिवसात पण आम्ही तुमच्या पत्रकारांकडे ऐकलं की तुम्ही टॅगलाईन पण चांगलं दिली, दोन वाघ एकत्र आले.
हम्म. हम्म.
तर दरार शेवटी वाघ हे वाघच असतो ना, किती लोकांनी काही केलं तरी वाघाच्या पुढे कोणाचं काही चालत नाही.
हम्म. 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 हम्म.
तसे प्रत्येक मनसैनिक असेल किंवा शिवसैनिक असेल त्यांच्या कार्यकर्त्यांची इच्छा आहे की दोन भाऊ एकत्र आले पाहिजे. आणि मला वाटते शेवटी बघा, एक भले शक्ती, आशीर्वादाची शक्ती मोठी असते. जर लोकांच्या प्रत्येक मनात असेल की हे दोन भाऊ एकत्र आले तर ते होण्यासारखं आहे.
हम्म.
एक दोन महिने बघा, कुठल्याही गोष्टीला सस्पेन्स वाढला की त्याला मजा असते.
हो, हो. हो. हम्म, हम्म.
आता पिक्चरमध्ये पण बघता ना तुम्ही, एखादा असेल पिक्चर तर त्याला असा देतात ना त्याचा ट्रेलर की समोरच्याला वाटते काय वेगळा आहे त्या पिक्चरमध्ये.
हो. हो. हो.
तसा तो पिक्चर आहे, ट्रे ट्रेलर चालू आहे, पिक्चर बाकी आहे.
पण अ, संजय राऊत संजय राऊतांनी जे विधान केलं की काँग्रेस अ, राज ठाकरेची सुद्धा इच्छा आहे की काँग्रेसने मविआमध्ये यावं. त्यानंतर जे आपल्याला सगळं एकूणच वातावरण पाहायला मिळालं, वाद पाहायला मिळाला, आरोप प्रत्यारोप पाहायला मिळाले, मनसेला कुठेतरी हे आवडलं नाही असं अ, असं एक सुद्धा अ, बोललं गेलं. त्याच्यामुळे एकूण काय महाविकास आघाडीमध्ये आता काय चाललंय? मनसे ची इनिंग असेल किंवा एकूणच जर आपण बघितलं तर raj thackeray आल्यावर मग आपल्याला आता चार पक्ष पाहायला मिळतील का? काँग्रेस, राष्ट्रवादी वगैरे?
बघा, हा सगळा डिसिजन आहे ते आमच्यासारखे कार्यकर्ते घेत नाही.
हा. हम्म, हम्म.
भले आम्ही आमदार असलो तरी मी कार्यकर्त्यांमधून झालेलो आमदार आहे.
हा. हम्म, हम्म.
हा डिसिजन आमचे नेते पक्षप्रमुख घेणार आहेत.
हम्म, हम्म, हम्म.
त्याप्रमाणे राजसाहेब किंवा उद्धव साहेब किंवा आमचे संजय राऊत साहेब किंवा इतर पक्षाचे नेते हे बसून निर्णय घेतील.
हम्म. हम्म. हम्म, हम्म. हम्म. हम्म.
त्यामध्ये आम्ही त्या निर्णयाचं स्वागत करू.
हम्म.
पण असं सुद्धा एक आता आरोप होतोय की ठाकरे बंधू, तुम्ही अमित साटम यांचा मागे आरोप ऐकला असेल की त्यांचं असं म्हणणं आहे की कुठेतरी खान हा महापौर होईल ठाकरे बंधू एकत्र आल्यावर, म्हणजे एक एका प्रकारे हिंदुत्वाचा कार्ड कुठेतरी भाजपकडून खेळ खेळलं जात आहे आणि कशा प्रकारे सांगण्याचा हा प्रयत्न केला जातोय की ते त्यांच्या हातात सत्ता आली ठाकरे बंधूंच्या तर कशा प्रकारे मुंबईतला प्रत्येक रोड जो आहे तो मोहम्मद अली रोड होईल.
अम- अमित साटमला विचारा, तुमची पूर्वीची कारकीर्द. गोपीनाथराव मुंडे जर नसले असते, आमचा स्थानिक नगरसेवकाची तिकीट कापून त्याला दिले, कारण का गोपीनाथ मुंडेचे पी ए होते.
हम्म.
पी ए लोक जर असे बोलायला लागले, त्यांची लायकी काय आहे?
हम्म.
पी एनची लायकी आहे पी ए प्रमाणे राहायचा. जर अं, त्यांचा बॉस जे फाईल देईल ना त्याप्रमाणे बोलायचं त्यांचं काम आहे, पी एचं काम आहे.
हम्म. हम्म.
ते पी एचे त्यांना दिवस संप आठवत नाही वाटते, ते संप त्यांचे दिवस आहेत, ते पी एचे दिवस आहेत, ते पी ए प्रमाणेच बोलणार.
हम्म. हम्म.
भले त्यांना मुंबईचा अध्यक्ष केला बी जे पीला ना, बी जे पीवाल्यांनी, पण ते पी एच होते ना पहिले गोपीनाथराव मुंडेंचे, ते पी एनची भाषा, ते गोपीनाथराव मुंडे ना सगळ्या फाईल सांभाळायचे.
हम्म. हम्म. हम्म.
त्यांना बाळासाहेब उद्धव साहेबांनी त्यांना नगरसेवक म्हणून केला आणि त्याच्यानंतर ते आमदार झाले.
हम्म.
हे उपकार हे उपकार त्यांनी विसरू नये. त्यांना सांगा तुमची लायकी काय त्याप्रमाणे तुम्ही बोला.
हम्म.
आणि तुमच्या टोप्या घातलेला फोटो आहे ना, आम्ही सर्रास दाखवू तुमच्या नेत्या मंडळांचे. तर खान कोणाचा मुख्यमंत्री होईल किंवा महापौर होईल हे त्यांनी समजा. हे दू बटेंगे तो बाटेंगे हे सगळे वाक्य आहेत ना, हे सगळे बीजेपीवाल्यांना सांगा हे आता जुने झालेले आहेत, आता वेगळा काहीतरी इश्यू काढा.
पण हम्म. पण हम्म. मला एक सांगा, असं आता ठाकरेंकडे बराचसा मुस्लिम वोटर आहे, मग भाजप जेव्हा असं म्हणतं, पण काय प्रॉब्लेम काय जर खान महापौर झाला तर काही आहे का प्रॉब्लेम?
नाही ना, मी काय म्हणतो बघा, ते होणे न होणे आमचे पक्षप्रमुख ठरवतील.
हम्म. हम्म.
का महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले ना बॅरिस्टर अंतुले झाले ना, आपले मोदीजी गेलेले ना केक कापायला, मग ते काय का गेले?
हम्म. हो. हम्म. हम्म.
सहानुभूती. आता संघवाल्यांनी मिटिंग घेतली ना सगळ्या, जेवढे मोठमोठे मस्जिदचे मेन होते त्यांचे, मग हे का करतात?
हम्म. हम्म. हम्म.
मतासाठीच करतात ना ते.
हो.
अमित साटम सांगा तुम्ही पी एची नोकरी करा, बाकी काय करू नका.
अजून एक एक शेवटचा प्रश्न की जे आता लेटेस्ट तुम्ही हे केलं, निवेदन दिलेलं आहे सर्व पक्षीय नेत्यांनी, विरोधक एकवटलेले पाहायला मिळालेले आहेत. आता जे दोन दिवसात काहीतरी निर्णय होईल असं सांगायचंय, पुढची भूमिका काय असणार आहे एकूण सगळी विरोधकांची?
ही भूमिका आमची भूमिका आहे, ते आमचे वरिष्ठ नेते ठरवतात, आम्हाला फक्त त्याचं आदेशाचं पालन आम्ही करणार.
हां. तर हे होते महेश सावंत, ठाकरेंच्या शिवसेनेचे आमदार. एकूणच सगळ्या जे काही सध्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्रात वातावरण आहे, ठाकरे बंधूंमध्ये महाविकास आघाडीमध्ये वातावरण आहे, या सगळ्यांवर त्यांनी उत्तर देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामुळे पुढे जाऊन निवडणुकांच्या तोंडावर आपल्याला काय चित्र पाहायला मिळतं हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. कॅमेरा पर्सन हर्ष कांबळेसह पूजा सोनावणे, लोकमत.